माहेश्वरी भवन येथे शांतता समिती सभा. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचे आवाहन. गणेशोत्सव व ईद उत्साहात आणि शांततेत साजरे करा. बुलढाणा जिल्ह्यातील श्री संत नगरी शेगाव येथे शहरातील माहेश्वरी भवनला ऑगस्ट पंचवीस रोजी शांतता समितीची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. आगामी गणेशोत्सव व ईदचे दिवस शांततेत व उत्साहात साजरे करताना सर्वांनी आपल्या संस्कृतीचे भान ठेवावे, सर्व धर्मांचा सन्मान करावा. विसर्जन मिरवणुकीत सहभागी होताना संत नगरीची शांतता अबाधित ठेवावी, असे मार्गदर्शन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी यावेळी केले. या सभेस अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे होते. त्यांच्यासमवेत मंचावर अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, तहसीलदार विवेक बाजड तथा नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राजवर्धन पाटील उपस्थित होते. सभेत शहरातील शांतता समितीचे मान्यवर, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, पत्रकार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समिती सदस्यांनी उत्सव काळात उद्भवणाऱ्या विविध समस्यांवर आपले विचार मांडले आणि सर्वधर्मीय बंधूंनी शांततेत सण साजरा करावा अशी सामूहिक विनंती केली. ठाणेदार नितीन पाटील यांनी हिंदू, मुस्लिम बांधवांना एकत्रित येऊन सण साजरा करण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ नागरिकांना त्रास होणार नाही, तसेच कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यावी, अशीही सूचना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केली.
काही सदस्य डीजे बद्दल बोलले आणि निश्चितच डीजे काही ही आपली संस्कृती नाहीये. मुळात सुरुवातीपासूनच तिथे कायद्याचा भंग होतो. तो कसा? जे वाहन डीजे साठी वापरलं जातं त्या वाहनामध्ये मॉडिफिकेशन केलं जातं, आरटीओच्या नियमांना धाऱ्यांवर धरून. जेव्हा आपण त्यांना मोठमोठाले स्पीकर लावले जातात, खूप मोठा असा आवाज होतो आणि त्या आवाजाने एखाद्या वृद्ध व्यक्तीला, एखाद्या मुला, लहान मुलाला किंवा एखादा रोगी असेल हॉस्पिटलमध्ये त्याला त्याचा इतका त्रास होतो की एखाद्याचा जीव देखील जातो हृदयविकाराच्या झटक्याने. परंतु हे जेव्हा डीजे नव्हते तेव्हा देखील आपण आवाज करत होतो, मोठ्या जल्लोषात श्रींची मिरवणूक काढत होतो. मग त्यात तर असं काही होत नव्हतं. त्याचं कारण काय? तर जे पारंपरिक वाद्य आहे, ढोल आहे, ताशा आहे, त्याच्यातनं जे साऊंड निर्माण होतं किंवा त्याच्यातनं जे वेव्ज निर्माण होतात आणि इलेक्ट्रॉनिक साऊंड मधून वेव्ज निर्माण होतात त्याचा खूप फरक आहे. तर मित्रांनो, पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्या.
मला आठवत नाही की त्या पारंपरिक वाद्यामुळे कोणाचा जीव गेला असेल कधी. ही आपली संस्कृती आहे, जुनी संस्कृती आहे.